डी बी स्टाफ तसेच पेट्रोलिंगमध्ये पेट्रोलिंग करीत असताना गरुड चौकाच्या दिशेने एक संशयित वाहन अ, जात असताना नागपूर दिशेने दिसून आलं. तर ते वाहन अडवून त्याची जेव्हा झडती घेतली, तपासली, तेव्हा त्याच्यामध्ये गोमांस हे अ, आढळून आलं. ते संशयास्पदरित्या होतं. त्यानंतर आम्ही ती गाडी ताब्यात घेतली. त्याचं वजन केल्यानंतर पाच हजार किलो, साधारण पाच टन वजनाचे ते गोमांस होते. त्याच्यावर कुठलीही अधिकृत पावती किंवा हे नव्हतं. ते अनधिकृतरित्या घेऊन चालले होते. आम्ही सदरची गाडी आम्ही तत्काळ ताब्यात घेऊन अ, सदरचा जो चालक आहे, चालक नाव आहे नावरू मोहम्मद सादिक मोहम्मद सईद, वय पंचवीस वर्ष, हा चालक गांधी चौक अ, कामठी येथील राहणारा आहे आणि सदरचा माल हा त्यांनी सांगितले की हैदराबाद या ठिकाणी घेऊन चाललो आहे म्हणून. तर तो ज्याच्याकडे माल घेऊन जाणार होता तो आहे शेख एजाज शेख हबीब कुरेशी, वय तीस वर्ष, हा पेटेशवा बोथली याच्या सांगण्यावरून घेऊन जात होता. तर सध्या दोन्ही आरोपींना आम्ही अ, सदर गुन्ह्यात आरोपी केलेला आहे. एक चालक आम्ही तत्काळ अटक केलेला आहे आणि दुसरा अजून अटक करणं बाकी आहे. सदरचा माल मान्य न्यायालयाच्या आदेशाने आम्ही कोल्ड स्टोरेज येथे सेव्ह करून ठेवलेला आहे आणि कोर्टाच्या आदेशाप्रमाणे आम्ही पुढील विल्हेवाट लावत आहोत.